हॅलो, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत ज्वारीचे धापोडे. धापोडे हा विदर्भातील सर्वात जास्त केला जाणारा वाळवणीतला पदार्थ आहे. चला तर बघूया त्याची रेसिपी. यासाठी मी इथे घेतली आहे पाच किलो ज्वारी. ज्वारीला मी स्वच्छ निवडून साफ करून घेतलेली आहे. धापोड्यासाठी ना यासारखी पांढरी ज्वारी घ्यायची, म्हणजे त्याच्याने धापोडे हे खूप चांगले होतात. तर सर्वात आधी आपण तिला धुवून घेणार आहोत. ज्वारीला दोन तीन पाण्यांनी आपल्याला असं घासून चोळून धुवून घ्यायची आहे. ज्वारी धुताना ना पाण्यावरती असे ज्वारीतले याला बोंडे म्हणतात, हे सर्व जे वरती तरंगत आहेत ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहे आणि परत परत तिला चोळून चोळून धुवायची आहे. हे सर्व आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. परत मी तिला धुवून घेणार आहे. जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत आपल्याला ज्वारी अशाच पद्धतीने धुवून घ्यायची आहे. बघा पाणी किती स्वच्छ दिसत आहे आता. आता आपण याच्यावरती झाकण झाकून देऊया आणि रात्रभर अशीच ठेवून देऊया. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिला फॅन खाली सुकत ठेवणार आहे. आपल्याला हिला अशीच दोन ते तीन तास आपल्याला फॅन खाली व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे. उन्हामध्ये आपल्याला टाकायचं नाही आहे, कारण की आपल्याला तिला कडक अशी वाळवून घ्यायची नाही. मी इथे व्यवस्थित पसरवून घेतली आहे, जेणेकरून ती लवकर थोडीशी अशी नॉर्मल कोरडी होईल. थोड्या थोड्या वेळाने आपल्याला तिच्यावरून हात फिरवून घ्यायचा आहे. ज्वारी चांगली कोरडी झालेली आहे. आता मी तिला गिरणीवरून या पद्धतीने अशी जाडसर दळून घेऊन आली आहे. आता आपण हे सगळं पीठ एका चाळणीने चाळून घेऊया. आपल्याला इथे व्यवस्थित सर्व पीठ चाळून घ्यायचं आहे आणि कोंडा साईडला काढून घ्यायचा आहे. या पद्धतीने कोंडा आपल्याला जरा सुद्धा पिठात जाऊ द्यायचा नाही आहे. बघा, ओलसर पीठ असल्यामुळे थोडा त्रास जातो चाळायला, पण यामुळे धापोडे खूप मस्त होतात.
बघा, असा कुंडा आपल्याला साईडला काढून घ्यायचा आहे. बघा किती जाड आहे तो. अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण पीठ इथे चाळून घ्यायचं आहे. बघा, संपूर्ण पीठ आपलं इथे चाळून झालेलं आहे. पीठ अजूनही ओलसर आणि खूप थंड आहे. आता मी इथे काय करणार आहे की एका भांड्याने पीठ मोजून घेणार आहे. इथे मी एका मोठ्या पातेल्यामध्ये पीठ मोजून घेत आहे. जेवढं तुम्ही पीठ घेणार आहात तेवढंच आपण इथे पीठ भिजवायला सुरुवातीला पाणी घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी इथे दोन कटोरे पाणी टाकून घेतलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला इथे खूप पातळ किंवा खूप घट्ट ठेवायचं नाही आहे, मीडियमच ठेवायचं आहे. जसं इडलीचं बॅटर असते ना त्या पद्धतीने पीठ भिजवून याला असं आंबू घालायचं आहे. या पद्धतीने असं हलवत हलवत पीठ भिजवून घ्यायचं आहे. बॅटर पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. याच पद्धतीने आपल्याला बॅटर हवं आहे. आता मी हे रात्रभर असं झाकून ठेवणार आहे. आता याला सकाळी बघूया हे कसं होतंय ते. पीठ मस्त आंबून आलेलं आहे. जसं इडलीचं पीठ आंबून येतं ना त्याच पद्धतीने बघा. आता हे सगळं मी व्यवस्थित एका पळीच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये मी इथे पाणी गरम करून घेणार आहे. जेवढं पीठ घेतलं आपण त्याच्यात चारपट आपल्याला इथे पाणी छान उकळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण साहित्य बघून घेऊया. इथे बघा मी काय काय घेतलं आहे. तिखट, मीठ, आलं लसणाची पेस्ट, तीळ आणि ओवा. पाण्याला उकळी यायची आहे अजून.
सर्व साहित्य टाकायच्या आधी आपल्याला थोडं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे. समजा बॅटर घट्ट झालं तर मग आपल्याला ते पाणी नंतर टाकायला कामी पडेल. आता आपण इथे तीळ, ओवा, मीठ, आलं लसणाची पेस्ट हे सर्व त्या पाण्यामध्ये टाकून घेऊया. बघा, मी इथे सर्व टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला परत एक उकळी काढून घ्यायची आहे आणि नंतरच आपण यामध्ये बाकीचं बॅटर टाकून घेऊया. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया या पद्धतीने. आता पाण्याला उकळी येऊ देऊया. बघा, पाण्याला उकळी आली आहे छान. आता यामध्ये थोडं थोडं आपल्याला बॅटर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये एका वेळेस सर्व बॅटर टाकून घ्यायचं नाही, कोणीतरी इथे मदतीला घेणं आवश्यक आहे, कारण जर एका वेळेस टाकलं ना तर त्यामध्ये सगळ्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. बघा, हळूहळू बॅटर टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि असं फिरवत राहायचं आहे. बघा, थांबायचं नाही आहे आपल्याला इथे, हळूहळू सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व बॅटर आपल्या इथे टाकून झालेलं आहे. आता मी यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून जे पातेल्याला लागलं आहे ते बॅटर सुद्धा टाकून घेणार आहे. आता याला आपल्याला सतत हलवत हे शिजवून घ्यायचं आहे. सतत हलवत आपल्याला इथं राहावं लागणार आहे, कारण की बोळाला जळण्याची शक्यता असते, ते जळू नये म्हणून आपल्याला इथे हलवत हे शिजवून घ्यायचं आहे. यावरती आपण झाकण झाकणार नाही होत, कारण की ते बाहेर उतू जाण्याची, तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, पण ते उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून त्यावरती आपण झाकण झाकणार नाही आहोत. इथे मला बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, म्हणून जे आपण साईडला पाणी काढलं होतं ना ते मी परत यामध्ये ॲड करणार आहे. हळूहळू याला उकळी यायला सुरुवात झाली आहे.
याला आमच्याकडे ज्वारीचा घाटा असा म्हणतात आणि हा माझ्या मुलींना असाच खायला खूप आवडतो. बघा किती सुंदर दिसत आहे तो. हा घाटा पूर्ण शिजवायला मला जवळपास एक तास लागला, कारण की प्रमाण खूप जास्त होतं. घाटा जर व्यवस्थित शिजला ना की पापडही खूप मस्त निघतात, त्याचे तुकडे बिलकुलही पडत नाहीत. बघा किती मस्त शिजला आपला घाटा, छान उकळी येत आहे त्याला. बघा गॅसवर आहे त्याच्यामुळे याच्यावरती अशी गॅसचा जो फ्लेम आहे तो जास्त लागत नाही, त्याच्यामुळे अशी भरभर त्याला उकळी येऊन उकळी येत नाही आहे. आपला घाटा आता इथे शिजत आला आहे, त्याचा हळूहळू रंग पण बदलत चाललाय. घाटा चांगला शिजला ना की त्याचा रंग, त्याचा टेक्स्चर सुद्धा असा ट्रान्सपरंट होतो. बघा किती शायनिंग आली आहे त्याच्यावरती. याचा अर्थच आहे की आपला घाटा व्यवस्थित शिजला गेला आहे. किती मस्त दिसत आहे तो. व्यवस्थित शिजला गेला आहे आता घाटा. तर गॅस बंद करूया. मी इथे एक बेडशीट घेतली आहे, तिला व्यवस्थित पाण्यातून काढून पिळून घेतली आहे. पापड टाकताना कधीही कोरडी बेडशीट किंवा ज्या कापडावर तुम्ही टाकत असाल तो कापड कोरडा घ्यायचा नाही, त्याला पाण्यातून काढूनच घ्यायचा. बघा, आणि या पद्धतीने पळीच्या साहाय्याने आपल्याला धापोडे असे टाकून घ्यायचे आहेत. बघा घाटा पातळही नाही आहे आणि खूप घट्टही नाही आहे. आणि टाकल्यानंतर खूप असं फिरवून घ्या घेऊन त्याला पातळ करायचं नाही आपल्याला, बस चम्मचने टाकलं की त्याला जस्ट असं हलकं वरून फिरवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी इथे संपूर्ण धापोळे टाकून घेतलेले आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत ते, तोंडाला पाणी सुटत आहे बघूनच. आता हे दिवसभर मी उन्हात असेच सुकवून घेणार आहे. कडकड ऊन असली ना की दिवसभरात ते आरामात सुकून जातात. बघा संध्याकाळी या पद्धतीचे झाले आहेत ते, व्यवस्थित सुकले गेले आहेत सगळे धापोडे. आता काय करायचं, याच्यावरती ना पाणी शिंपडायचं.
डबल फोल्ड केली आहे मी बेडशीट. आता यावर मी ग्लासने पाणी शिंपून घेत आहे. पाणी शिपायचं, पाच मिनिट राहू द्यायचं आणि मग आपण ते कशा पद्धतीने निघतात ते तुम्हीच बघा. आता दुसऱ्या साईडने पण मी इथे पाणी टाकून घेणार आहे. खूप जास्त इथे पच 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 ओलं करून घ्यायचं नाही आहे आपल्याला, चादर भिजेल एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. बघा, एक एक धापोडा असा ओढून काढायची सुद्धा गरज नाही आपल्याला. चादर ताणली की ते बघा किती मस्त आपोआप बेडशीट पासून वेगळे होत आहेत ते. बघा, वाव, असं हाताने किंवा तांदूळ ओढून काढायची सुद्धा गरज नाही आहे इथे. हे सगळं तुमच्या त्या घाटा शिजण्यावर आहे. तुमचा जर घाटा व्यवस्थित शिजला गेला असेल ना तर या पद्धतीने धापोडे आपोआप बेडशीट पासून सुटून येतात. इथे एकाही धापोड्याचे तुकडे पडत नाही आहेत, सगळे व्यवस्थित अगदी अलगद निघून येत आहेत. बघा किती मस्त. मी याला दुसऱ्या दिवशी छान उन्हामध्ये परत वाळवून घेतले आहेत. बघा किती मस्त पातळ आणि एकसारखे झाले आहेत आपले धापोडे. आता आपण याला तळून बघूया. किती मस्त तळल्या जात आहेत आणि फुलून पण येत आहेत ते. किती सुंदर दिसत आहेत आपले धापोडे आणि खायलाही तेवढेच चविष्ट आहेत बरं का. जरा सुद्धा लालसरपणा यामध्ये नाही आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.